आता किती वाजले तर?
थांबा की बघून सांगते. साडे अकरा.
काय खायला?
पोहे. मग आता काय करावं? दुपारी चार भाकरी केल्या होत्या, गवारीची भाजी केली होती, संपली. तुम्हाला खायचं नका म्हणल्यावर आम्ही मग दोघांना मायला लेकरांना केले पोहे.
असं स्पष्ट म्हण की घरामध्ये पीठ संपलंय म्हणून.
पीठ आहे डब्यामध्ये, पीठ का संपलं म्हणून परवा दळून आणले. करायचा कटाळा केलाय आता. साडे अकरा वाजले तर भांडे बिंडे पसारा बिसारा आवरला, डोळे झाकायले तर म्हणलं खावं नाही, शिवाय बसले होते. आणि हे म्हणलं झोपायचं नाही लवकर, ह्याला खाऊ घालावा आधी. खा की दोन घास.
मला नाही बाबा करा,
का
मगच खाल्ली.
तुमच्या दादानं केले असते का दोन भाकरी? ही साडे अकरा वाजले तर झोपाय बारा वाजते, सकाळी उठाय पाच वाजते. अंगावर मारले. बोला बोला काय ते बोला, डिलिव्हरी बॉय बोला. कोण आहे ते? त्यांना पोहे किती घेतलेत बघा ना, विचारा त्यांना पोहे करायला लावलेत मला.
आणि दोन भाकरी का आता पीठ असतं तर भाकरी बी केली असते की.
हाय हो पीठ, बस शांत. झोप यायली मला हो का, असे डोळे तराटून गेले झोपीला, असे थकलेत डोळे थकले तर मी नाही पण. साडे अकरा वाजले तर मला झोपाय दहाला लागत आहे. आज उशीर झालाय बा. तुम्ही काय नाही आमच्यावर लावून बसा नुसता आमच्याकडे बघत. काय तर गरम आहे मरणाचं, खायला बसला.
आता अकरा आणि साडे अकरा वाजता कोण पोहे खाते का बरं?
आज नुसते पोटाला खायला ना. तुम्ही उद्या सकाळी पोहे करून मागितले ना, आम्हाला आता खाऊ वाटले तर म्हणून आम्ही आता बेत बसवले. आम्ही मॅगीच आणणार होता पण ती मॅगी बी नाही खाऊ वाटत, त्यांना पोट गच होतंय. त्याच्यामुळे म्हणलं सरळ सरळ आपलं मस्तपैकी पोहे करावे.
मॅगी आणाय सरळ सरळ पैसेच नव्हते तर आणखी कुठली.
ती बी बराबर आहे म्हणा, बस ती आवड बी नाही मला त्या मॅगीची.
किती किती खोटं जर बोलावं.
खाऊ गडे खायले तुम्ही. तुमची झाली आता झोप. तुम्ही आला होता घरामध्ये पावणे पाचला, साडेपाच वाजेपर्यंत जेवण बिवण करून साडेपाचला जी लांबून दिली ती कंप्लीट दहाला उठला तुम्ही. मी उठविलंय ती
माझं जेवण कधी होईल? सकाळी साडेपाचला जाऊन
दुपारच्या साडेपाचला. त्याच्यामुळे सकाळी नाश्त्याला करून देते आता लवकर उठून. मी उठते पण आता तुम्ही जाता लगेच आंघोळ केली की
सकाळी लवकर गेलं तर काम होतंय ना, तर उशिरा जाऊन काय उपयोग.
पुन्हा आम्हाला हात भरू वाटणार. चमचे घेतले दोघांना, तेवढे पोहे घ्यायचे.
बरं झालं. माझ्या खाल्ले की नाही?
काय खाल्लं?
खाल्लं पाहिजे.
आठवभर ह्याच्या मागचे का तीन साडेतीन वर्षाच्या खालचा काळ आठवभर इथला पुण्यातला.
आठवतंय की काय तसंच होतं की आता जसं आहे तसंच होतं.
कसं
कसं कामाला जायचं, यायचं, खायचं प्यायचं, मस्त झोपायचं. अरे लहान होता, दीड वर्षाचा होता.
खायला असं होतं
कसं होतं मग? कसं होतं?
गणे कसं होतं?
मला काय
जरा दमाला धरा, जरा दमाला धरा तुझी. आता बी काय नाही बरं कमी खायला, उगाच नका म्हणत बसू. काय पाहिजे तुम्हाला? तुम्ही काय खाता? हम्म
बोल ना मग काय खायचं.
हा बरं, पाणी आणायला अर्ध्यात घास बसलाय.
बाई मला वाटतं मला मारायचं.
कसा होता बरं सांगा की तुम्ही, तुम्हाला ध्यानात आहे चांगला.
कर की तूच विचार, कर की विचार तूच.
हम्म चांगला होता आणि हे बी आहे चांगलाच आहे. नका उगच माझ्याच माग लागू तुम्ही. बसाव माय गप, उगच काय बी विचारत बसू नका. कसं होता कामाला जात होता, आता तरी काय झाले. आता खायला आणायचं म्हणलं तर बाहेरच दुकान आहे की जाऊन आणायला, मग ते आता खाऊ वाटेना झाले.
माणसापाशी पैसा असल्यास खाऊ वाटत नसते.
आणि जरा आईस्क्रीम आली. <laughs> आईस्क्रीम आणि पैसे आहेत हो का ह्याच्यात आहेत.
तसल्या पैशानं काय त्या पा- पाकिटामागच्या त्या त्या पाकिटाचा विचार कर बरं.
हा मग कसले पाहिजे? हा ते मात्र खरं आहे बघा. तेवढं ते गुलाबी पाकिटची चैन लागत नव्हती पैशानं, तेवढं मात्र बरोबर आहे. थोड्या तेवढे नाहीत आता, चैन लागत नव्हती. चैन दीडशे रुपयाचे पाकिट आहे ती मनीषा ताईनं मला आणून दिलं. तर तुम्ही तर लयच मजा केली व, तुम्ही तर आतीच केली.
मी काय केलं?
किती पैसे काढून नेत होता, काय करीत होता, मला पत्ता देखील लागत नव्हता त्या पैशाचा. नाही जांभळे देऊ नका हो, झोप येते मला,
झोप येली आता मला बी.
झोपायले राहू द्या, खायचं बी खावाटाना पोहे बी. सकाळचा टायमिंग आहे पोह्याचा, आता खायले या. ह्याच्यामुळे केले होते की दोन घास खाल्ले ना. हा येतोय बाहेरून चरून तिकडं जातोय, पाच वाजता जातोय घराच्या बाहेर जे निघून ती मग आला म्हणला मम्मीकडे तरी एकदा जाऊन यावं, काय पळून पळून गेले होते काय काय माहिती घरबीर सोडून मी. भावडं दूध पेलंय आता आणि खाल्लंय बाहेर खाल्लं असलं तरी मला पोहे कर त्याच्यासाठी केले, मला गरीब नव्हती.
थोडीच करायचं नाही तू म्हणजे ठेवून
थोडेच करायचे ना, खाताव की म्हणलं आवडीने गिळीताव. तिथं घरी पुरत नव्हते ना कढई कढई केलेले, तीनदा तीनदा डबल डबल करायला लागत होते. तू तर लय मरत घास घेत होताच की तिथं घरी.
कुठं घरी काय
हम्म खाऊ तुम्ही ती पोहे.
मला भूक.
मला नाही
रोज ती शिळी भाजी आणि भाकर खाऊन खाऊन कंटाळा यायला असतो.
कसली भाजी
शिळी भाजी, शिळी
आणि भाकर.
भाकर ताजी.
हा मग मला भाग्यश्री भाजीचा मेसेज आलाय, काय म्हणते बघू दे अशी. आता शी रिप्लाय दिलाय कवा त्यांना मी टाकले हे. झोपा झोपा, साडे पावणे बारा वाजले. हो
झोपून
कोण
चला की झोप आता खाऊ
तू झोप.
मी झोप.
हा ती खिडकी लाव, मला ब्लाऊज शिवायचे अजून. आता अमरचं लग्न आलंय, माझ्या मागं लोड आहे.
खाऊन टाक तेवढे पोहे आता.
तुम्हाला खाऊ घालते ना, या ना तुम्ही इकडं अलीकडं, तुम्हाला लय आवडत तिथं. तुम्हाला सकाळी करून द्यायचे तर आताच खाऊ घालते. पडाव माझ्या गपचूप, सकाळी लवकर जायचे मला कामाला. आता खाऊन घेते कशी तरी बळमळ पोहे. गार्डन झाले चिखलावणी, कांदा टमाटर टाकूस तर तर ती पाण्या म्हणून पाणी टाकून ठेवलं होतं, मी लक्षच दिलं नाही.
तुला तरी कामावर बाया नाश्ता बिष्टा चारते तर.
होय, अहो नुसत्या पुण्यात आहोत की तुम्ही, पुण्याच्या बाहेर आहात का आडरानात आहोत?
तिथं का माझ्या बापाचे दुकान आहेत का?
पैसे द्यायचे आणि खायचं.
मग टायर पंक्चर झालं तर नव्हते पैसे मला.
मी मोबाईल घरी ठेवून कामाला गेले होते, माहिती आहे का तुम्हाला? मोबाईलचं बॅलन्स संपलं होतो माझ्या मोबाईलमध्ये.
नेमकं कामाच्या टायमाला टायर पंक्चर
मी मला दहाच मिनिटात आले होते तुम्ही घरी.
पंक्चर झाली गाडी.
बघा गण्याकडे तर पैसे खळा खळा वाजायले तर, इकडं तर आमच्याकडे पैसे नाहीत म्हणून.
माझ्या
हा
पाच रुपये माझे.
खाऊ का?
खा खा.